नंदुरबार जिल्हा परिषदेवर पुन्हा काँग्रेसची सत्ता येणार, के.सी. पाडवी यांचा विश्वास. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढावी अशी इच्छा. काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे हायकमांड जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य राहणार. नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेवर महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढू अशी आमची इच्छा आहे, परंतु काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष असल्याने काँग्रेस पक्ष जो निर्णय घेणार तो आम्हाला मान्य असेल, असे मत माजी मंत्री के.सी. पाडवी यांनी सांगितले. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यास सांगितले आहे. त्यामुळे सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील. या निवडणुका दिवाळीच्या जवळपास होतील असा अंदाज देखील पाडवी यांनी व्यक्त केला. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आम्ही तयारीला लागलो आहोत. त्यामुळे आम्ही जिल्हा परिषद पुन्हा ताब्यात घेणार असल्याचा विश्वास माजी मंत्री के.सी. पाडवी यांनी व्यक्त केला आहे.
सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आता मला हे पण पाहावं लागेल की रोटेशनमध्ये एसीची सीट कुठे जाते, काय होणार आहे ते काय मार्ग नाही. परंतु निश्चितपणे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आणि दिवाळीच्या जवळपास सगळ्या निवडणुका होतील. पहिले जिल्हा परिषद होतील, नाही तर मग महानगरपालिका, नगरपालिका हे होत असतील. त्यावेळेला मग आम्ही हा विचार केला की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आणि हायकमांड कोणत्या प्रकारची भूमिका घेते त्याच्यावर बरंच काय अवलंबून आहे. परंतु मला हे वाटतंय की महाविकास आघाडी म्हणून सुद्धा लढलंच पाहिजे. जसं आता याला महानगरपालिका असेल, मुंबई असेल, मुंबईसारख्या ठिकाणी काँग्रेसला निश्चितपणे जो बाळासाहेब ठाकरेंना साथ दिली पाहिजे. एक सर्वसाधारणतः तिथले म्हणजे समोर जर सत्ताधारी पक्षाला जर फाईट करायची असेल तर या प्रकारचा निर्णय झाला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. मी लहान माणूस आहे, परंतु निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून जर लढायचं असेल तर त्या प्रकारचा निर्णय हायकमांड घेईल. परंतु मला स्वतःला वाटतं की राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आम्हाला आमची तयारी सुरू केली. जिल्ह्यात तर आपल्याला आपलीच तयारी करावी लागेल, म्हणून आम्ही तयारीला लागलोय. आता लग्न सराई असल्यामुळे जरा थोडंसं फिरणं होतंय, पण त्यानिमित्ताने तोही विषय होतोय. आणि पावसाळ्यात तर निश्चितपणे आमची तयारी ही मोठ्या प्रमाणात करावी लागेल, करतो आहे. आणि जिल्हा परिषद परत एकदा ताब्यात घ्यायची हे तर स्पष्टच आहे, निश्चितपणे आम्ही घेणार. आणि महाविकास आघाडीची सत्ता जिल्हा परिषदेला बसली पाहिजे, कारण केंद्रात आमचं सरकार नाही, राज्यात सरकार नाही, इथलं मिनी मंत्रालय सारखं आहे. ते लोकांचे, लहान गरीब लोकांचे, लहान लोकांचे कामं करण्यासाठी जिल्हा परिषद ताब्यात घेणं हे गरजेचं आहे आणि निश्चितपणे आम्ही ते घेण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करू.